नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Khamang Corner या यूट्यूब चॅनलमध्ये मी विद्या तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आहे संकष्टीचतुर्थी आणि शनिवार. तर शनिवारी आपण वेगवेगळे उपाय करत असतो. त्याचप्रमाणे आज आहे संकष्टीचतुर्थी. या दोन्ही गोष्टींची आज तिथी असल्यामुळे आपण असे विशेष उपाय करणार आहोत आणि ते कोणते आहेत ते हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे सर्व व्हिडिओची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग आपण सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत, तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपण कापुरासोबत अशी कोणती वस्तू जाळायची आहे किंवा गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहे की ज्यामुळे गणपती बाप्पा प्रसन्न होतील. त्याचप्रमाणे आपल्या घरातील नकारात्मकता दूर होईल, आर्थिक प्रगती होईल, आपली सर्व संकटे विघ्ने दूर होतील, कठीणातील कठीण इच्छा आपली पूर्ण होईल. आणि आपण हे उपाय साधारण संध्याकाळी करायचे आहेत. तर आपण हिंदू धर्मामध्ये जेव्हा पूजा करतो तेव्हा आरती करतो, देवाची कोणतीही प्रकारची पूजा केली तर आपण धूपदीप करतो, आरती करताना आपण कापूर अवश्य वापरतो. तर या कापराशिवाय आपल्या देवांची पूजा अशक्य आहे होणं. तर या कापराला आपल्या धर्मामध्ये विशेष महत्त्व आहे. अनेक काळापासून ही परंपरा चालू आहे की कापूर जाळून घरातील देवतांची आरती केल्याने जी नकारात्मकता असते ती दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये येते. पूजा करताना कापूर जाळणं अत्यंत शुभ मानलं जातं. मात्र फक्त कापूरच नाही तर कापुराबरोबर अनेकजण लवंगसुद्धा जाळतात. कापूर आणि लवंग एकत्र जाळल्याने तुम्हाला तुमच्या घरातील अनेक जे वास्तुदोष असतात ते दूर होतात. घरामध्ये सतत कटकटी होत असेल, भांडण होत असेल, एकमेकांबरोबर पटत नसेल, आर्थिक प्रगती होत नसेल, काही वाईट घटना घडत असेल तर आपण नक्की शनिवारी वेगवेगळ्या विशिष्ट तिथींना आपण ह्या जे उपाय आहेत ते करू शकतो. ज्याप्रमाणे अमावस्या पौर्णिमेला आपण उपाय करतो त्याचप्रमाणे संकष्टीचतुर्थी झालं, शनिवार झालं, शुक्रवार, मंगळवार, गुरुवार देखील आपण हे उपाय करू शकतो, कारण हे अत्यंत शुभ मानले जाणारे उपाय आहेत. ते आपण कधीही करू शकतो. आपला वास्तुदोष दूर करण्यासाठी आपण हे करायचे आहेत. तर घरामध्ये कापूर आणि लवंग एकत्र जाळल्याने आपल्याला हे माहिती की हे खूप चांगलं असतं आणि औषधिकदृष्ट्या देखील हे खूप चांगलं आहे, कारण घरामध्ये आपण कापूर जेव्हा जाळतो तर जी नकारात्मकता आहे ती जाते आणि आपल्या घरामधले जे सूक्ष्म जीव असतात ते देखील मरण पावतात. परिणामी आपल्या घरातले लोकांचे जे आरोग्य आहे ते चांगले राहते. लवंगाचा देखील आहे की आपल्याला सर्दी, खोकला, पडसे होत नाही. जो लवंगाचा धूर आहे त्याने आपला खोकला दूर पळतो. तर अशा प्रकारे याचे औषधी उपयोग देखील आहे. तर आपण असे कोणते कोणते उपाय करायचे, तर पहिला आहे की आपण जर पैशाची कमतरता असेल तर आपण रात्री काय करायचं आहे, आपण संकष्टी चतुर्थीचा उपवास करणार आहे. चंद्रोदयापूर्वी म्हणजे तिन्ही सांजेमध्ये आपण हा उपाय करू शकतो.
की आपण 5 लवंगा घ्यायच्या आहे. ह्या अखंड लवंगा हव्या, त्याला फूल हवं आणि नवीन घ्यायच्यात. कधीही वापरलेल्या लवंगा इथे वापरायच्या नाही आहे. म्हणजे काही वेळेस आपण पूजेमध्ये वापरतो त्या लवंगा इथे बिलकुल घ्यायच्या नाही आहेत. नवीन लवंगा घ्यायच्या आहेत. 5 घेऊ शकतो आपण, 2 घेऊ शकतो, 1 घेतली तरी चालेल. आणि आपण 5 कापराच्या वड्या, जर भीमसेनी कापूर आपल्याकडे असेल तर अतिशय उत्तम, मात्र भीमसेनी कापूर जर नसेल तर आपण ज्या गोल गोल वड्या येतात त्या जरी 5 किंवा 2 घेतल्या तरी चालू शकेल. आपल्याकडे मातीची जर पंती असेल किंवा तांब्याचं ताट असेल किंवा आपण ज्या आरती करतो ज्या पात्रामध्ये, त्या पात्रामध्ये अगोदर आपण कापूर ठेवायचे आहेत आणि याच्यावर या लवंगा ठेवायच्या. आपण तिन्ही सांजेला हा उपाय करणार आहोत, त्यामुळे दिवा लावून घ्यायचा आहे देवांना, अगरबत्ती धूपदीप करून घ्यायचा आहे आणि मग नंतर आपण हा उपाय करायचा. ह्या उपाय करण्या अगोदर आपण उद्या संकष्टीचतुर्थी असल्यामुळे 108 वेळा ओम गं गणपते नमः या मंत्राची माळ जपायची आहे. आपल्या ज्या इच्छा आहेत त्या गणपती बाप्पांना सांगायच्या आहेत. आणि हे जे वाटीत घेतलेले आपण लवंग आणि कापूर आहे प्रज्वलित करायचं आहे. आपल्याला जर चांदीची वाटी जर आपल्याकडे असेल तर याच्यामध्ये देखील हा आपण उपाय करायचा आहे. यामुळे काय होतं तर आपल्या घरातील पैशांची कमतरता आहे ती दूर होते. कुठे पैसे अडकले असेल तर ते येतात. आणि जर आपण हा उपाय रोज केला तर धनधान्यांची आपली वाढ होते. तर रोज आपण हा उपाय करू शकतो की कापुरासोबत आपण लवंगा जाळू शकतो आणि त्याचं प्रमाण कितीही असेल, 1 कापूर 1 लवंग जाळू शकतो, 2 कापूर 2 लवंगा जाळू शकतो किंवा 5, आपल्या यथाशक्ती जेवढं जमेल तेवढं आपण करायचं आहे. मात्र विशिष्ट तिथीला जर हे उपाय केले तर ते असे अतिशय फलद्रूप होतात लवकर. त्यामुळे आज आहे संकष्टीचतुर्थी, तर या दिवशी आपण हा उपाय करायचा आहे. हे संपूर्ण जळून गेले, म्हणजे हे लवंगा पूर्ण जळाल्या, कापूर पूर्ण जळून गेला, तर ही जी राख उरते याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि आपल्या घरामध्ये हे शिंपडायचं आहे, ज्याने आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता आहे ती निघून जाते आणि आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. तर दुसरा उपाय आपण करू शकतो की लाल कापडामध्ये लवंग गुंडाळायच्या आहेत, म्हणजे आपण या देवाच्या चरणाला लावायच्या आहेत. आपण 5 घेऊ शकतो, 2 घेऊ शकतो, 1 घेऊ शकतो आणि ते गणपती बाप्पांच्या चरणाला लावायचं आहे की आणि ज्या अन्नपूर्णा असते आपल्या मग देवघरामध्ये तिथे ठेवायच्या आहे, त्यांना लावायच्या आहे. अन्नपूर्णा मातेचा मंत्र म्हणायचा आहे किंवा आपण गणपती बाप्पांचा ओम गं गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. ओम दुर्गाय नमः या मंत्राचा जरी जप केला तरी चालेल किंवा नवार्ण मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्छे या मंत्राचा देखील आपण जप करायचा आहे. आपल्या जे शक्य होतील ते मंत्रोपचार आपण करायचे आहेत आणि नंतर ह्या लाल कपड्यामध्ये गुंडाळून आपण आपल्या देवघरामध्ये या गोष्टी ठेवू शकतो किंवा मग आपण आपल्या तिजोरीमध्ये ही जी पुरचुंडी आहे ती ठेवू शकतो. तर अशा प्रकारे आपण संकष्टीचतुर्थीला असे वेगवेगळे उपाय करू शकतो. त्याचप्रमाणे सकाळी आणि संध्याकाळी जेव्हा आपण सकाळी देवपूजा करतो तेव्हा देखील आरती करतो आणि धूपदीप करत असतो, तर यावेळी त्याचप्रमाणे संध्याकाळी देखील आपण पूजा करतो तेव्हा कापुराने देवाची आरती करायची आहे किंवा मग काही वेळेस आपण दिव्याने, तुपाच्या दिव्याने आरती करतो ना आणि नंतर आपण कापूर जाळायचा आहे आवश्यक. हे आरती करताना आपण कापुराबरोबर 2 लवंगा जाळल्या तर घरातील जी नकारात्मकता आहे ती बाहेर पडते आणि सुगंध पसरतो. शिवाय घरातील जी भांडणं, क्लेश आहेत त्या देखील दूर होतात आणि घरातलं वातावरण छान चांगलं राहतं. त्याचप्रमाणे आपण आणखीन एक उपाय काय करू शकतो, घरात चांगले आनंदाचे वातावरण राहावे म्हणून दरवाजाबाहेर म्हणजे आपला जो मुख्य दरवाजा आहे त्याच्या बाहेर देखील आपण अशा प्रकारे कापूर आणि लवंगा जाळू शकतो. मी सांगितल्याप्रमाणे 1 कापूर 1 लवंग, 2 कापूर 2 लवंगा, 5 कापूर 5 लवंगा अशा प्रकारे आपण जाळू शकतो. त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी येईल, घरामध्ये सुख समृद्धीचे वातावरण निर्माण होईल. त्याचप्रमाणे जर आपल्याला माता लक्ष्मीला खुश करायचं असेल तर माता लक्ष्मीचा मंत्र यावेळेस अवश्य म्हणायचा आहे. कोणताही ओम महालक्ष्मी नमो नमः हा मंत्र जरी म्हटला तरी चालेल. त्यामुळे लक्ष्मी आपल्या घरामध्ये आकर्षली जाते आणि आपली आर्थिक प्रगती होते. त्याचप्रमाणे आपण गणपती बाप्पांनासाठी हे जे काही उपाय करतो त्याचप्रमाणे गणपती बाप्पांना आवर्जून आपण दुर्वा वाहायच्यात, मोदकांचा नैवेद्य करायचा आहे, जास्वंदीचं फूल अर्पण करायचं आहे आणि अशा प्रकारे आज जी संकष्टी चतुर्थी आहे त्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी तिन्ही सांजेला आपण हा उपाय करायचा आहे. संध्याकाळी 9:04 आज चंद्रोदय आहे, त्यावेळी अवश्य गणपती बाप्पांची आरती करायची. त्याच्यामध्ये आपण हे लवंग आणि कापूर अवश्य जाळायचं आहे. त्याच्यानंतर चंद्राची पूजा करायची आहे, चंद्रांना अर्घ्य द्यायचा आहे, त्यांना देखील नैवेद्य दाखवायचा आहे आणि आपण लक्ष्मी मातेची देखील या दिवशी आपण पूजा करू शकतो. त्यांची देखील विशेष कृपा म्हणजे आपल्या घरामध्ये लक्ष्मीची मूर्ती असेल तर त्यांची पूजा करू शकतो किंवा आपल्या घरामध्ये असलेल्या अन्नपूर्णा मातेची देखील आपण पूजा करू शकतो. अशा प्रकारे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपण हे कापराचा उपाय करू शकतो. तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. आजच्या व्हिडिओची माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.